बबन दादा hi hi, how are you ताई? काय म्हणायचं? I am fine, I am fine असंच म्हणतात का? येत नाही मला इंग्रजी नीट नीट. मराठीत कमेंट केली तर बरं होईल बबन दादा. रे. हो, सुटून पडलेला हाय तिथं टांगून ठेवलेलं. पिशवीत टाका, पाटीत त्याच्या सगळ्या कोकराली हाय तर एक्स्ट्रा होतं, पाटीत टाका. काय घ्यायचं ना आता घरी घरी जायचं. नमस्कार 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 नमस्कारम. सुनील पाटील नमस्कार. नमस्कार नमस्कार सगळ्यांना. मराठी कट्टा हाय. शेती किती आहे ताई? चार पाच एकर आहे दादा, चार पाच एकर. पाच एकर आहे. विठ्ठल दादा हाय हाय. अजून रानातच का? हम्म, चाललो घराकडे. घराकडे चाललो दादा. हाय, नमस्कार. चला, सीसीवरचे सगळेजण कमेंट करा. एक दहा मिनिटं लाईव्ह आहे फक्त, जास्त वेळ नाही. काय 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 झालंय? तसं का? चल.
ये ना इथून अलीकड. मी इथंच आहे. काय पीक लावलं आहे? राजमा राजमा ज्वारी, राजमा, कांदे. आमच्या लाईव्ह येत नाही. तुमची ती नोटिफिकेशनच ऑन केलेली नाही ना. कसली भीती आहे का बोलायला? नाही नाही, कसली भीती नाही दादा, बोलती की बोला. हॅलो.
घरी
जाते घरी एकटी. जाते का? हम्म? कसं मारते हे बकर. घरी नाही जायचे का? जायचंय की जायचंय, निघालोतच घराकडच निघालो. कुणाला भेतात? भीत नाही तो कुणाला नाही ते भीत. कुणाला भीत नाही दादा. तर.
गुबू गुबू गुलाब कुठे? तुमच्याकडे कोरोना आलाय का? हाडकी हाड म्हणा. रामकिशन हेडगे पाटील. हम्म हम्म कोरोना आलाय. शेळ्या वळतात का? हा विठ्ठल दादा, कोणाला भीत नाही तर तू का बांधलंय? काही कारण नाही दादा, असंच बांधलंय. त्याला काही कारण नाही. कारण नाही त्याला काही सध्या. रामकिशन दादा, लाईक डन करा, कमेंट करा. चला, सीसी वरचे कमेंट करा पटपट. कमेंट करा. सीसीलाच कसे बसतात तेच कळत. सोडा की मग, भावाची दिष्ट लागणार नाही. विठ्ठल दादा, तसं काय नाही बरं का, दिष्ट लागायचा विषय नाही. दिष्ट लागण्याचा विषय नाही दादा काही. चला, कमेंट करा सीसी वरचे सगळे. सोडा की मग. नाही हो दादा, आपलं चॅनल मॉनिटाईज झाल्याशिवाय नाही. चॅनल मॉनिटाईज झाल्याशिवाय चेहरा सोडतच नाही आपण हो विठ्ठल दादा. एरके एरहा. तोंड बांधण्याचे कारण सांगा. तुम्हाला काय ऍसिडिटी आहे का? चल पुढे. म्हणजे काय? रामकिशन दादा, काही प्रॉब्लेम नाही तोंड बांधायला, सगळं ठीकठाक आहे. हे कोणी एक आहे? खरंच तुला सांगतो घाल तुझे.
अहो तोंड सोडा, सगळेच तुमचे भाऊ आहेत. दादा बरोबर आहे बरं का, भाऊ आहेत पण नाही ना, चॅनल मॉनिटाईज झाल्याशिवाय नाही आपण चेहरा दाखवणार. विके जय शिवराय, जय श्रीराम. विके ओके, जय श्री शिवराय, जय श्रीराम. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद विके. आपलं नाव काय आहे विके? कुठे राहतात ताई साहेब? धाराशिवकर. धाराशिवचे आहेत आम्ही दादा, धाराशिव. अरे याचा तिकडून दगड टाकाव तिला. रामकिशन ताई, तुमचे व्हिडिओ पण तोंड बांधून असतात. हो दादा, तोंड बांधूनच आहेत आपले व्हिडिओ. ज्या दिवशी चॅनल मॉनिटाईज होईल ना त्या दिवशी आपण तोंड दाखवणार आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Vicky from Mumbai. Okay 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 दादा, विके दादा ओके. मी पण धाराशिवकर आहे ताई साहेब. खुद गाव सांगा. प्रॉपर धाराशिवचंच आहे दादा आम्ही. विठ्ठल दादा धाराशिवचेच आहेत. चला, नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा सगळेजण. ताई लाईक केलेला आहे दोन नंबरला. ओके दादा, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद सगळ्यांचे मनापासून आभार. विष्णू हाय, नमस्कार विष्णू, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन करा, नाही नसाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. मॅडम धाराशिवच्या सेलिब्रिटी आहेत, त्यामुळे त्या आपला चेहरा दाखवू शकत नाहीत. तसं समजा. ज्ञानेश्वर हाय, ज्ञानेश्वर भाऊ हाय. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. चला कमेंट करा सीसी वरचे सगळेजण.
गणपती बाप्पा.
Arvind hello ma'am, hello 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 hello, नमस्कार नमस्कार. टाकून आहे त्याच्यात पाण्यात दगड तशी. नमस्कार सगळ्यांना. ताई तुमचा असा का नवस आहे का तुमच्या तुळजापूर देवीला की माझं चॅनल मोटर झाल्यानंतर मी सोडणार नाही? हा, तसाच नवस आहे दादा. शेतात शेतीची काय कामं केली आज? आज राजम्यामध्ये ज्वारी लावण्याचं काम केलं बघा. आपका नाम क्या है? हमारा नाम जी सायली है, सायली. उत्कर्षा काय चालू आहे? लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. तुम्ही खूप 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 सुंदर आहेत वहिनी साहेब. धन्यवाद. हेरके धन्यवाद. प्रशांत वानखेडे. फिर ना तिथला दगड दे बरं मला. हिरके. कुठून आहेत? रोहित नाईन्टी. रोहित, आम्ही धाराशिवकर आहे, धाराशिवकर. अरे याचा अरे या धाराशिवकर आहे दादा, धाराशिवकर. हाडकी गुलाब.
कल्याणी कल्याणी ए पुरी चाला काहीच नाही आता.
हाडकी रे रे कुठं निघालात? हाय मॅडम, हॅलो जी. वहिनीचे डोळे फक्त सुंदर आहेत, बाकी सर्व महाराष्ट्र तोंड पाहण्यासाठी वेटिंग मध्ये आहे. जी हा. राधे राधे. आमचे भाऊ खूप नशीबवान आहे. बर, एकदा करते बरं मला. धन्यवाद. आमचे भाऊ खूप नशीबवान आहे. वी के बाई धन्यवाद. राधे राधे. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. काय खाय अरे हा.
प्रशांत राजा, राधे राधे राजा भाऊ, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. थांब, येऊ दे की, येऊ दे ना, थांब. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. उत्कर्षा माय गेली का? फरके. चला, सीसीवरचे कमेंट करा. सुट्टी नाही काय झाली अजून? झाली झाली. घराकडे चाललो, घराकडे चाललो उत्कर्ष आम्ही. सुट्टी झालेली आहे. काय चाललंय शेतात? कोणाला ओरडताय? काय नाही हो चाललं, शेळ्या घेऊन चाललो घराकडं. म्हणून ओरडतोय, शेळ्या घेऊन चालले. हाड ना गुलाब, अरे हाड ना, अरे हाड की बाबू, हाड. शेळ्या घेऊन चाललो दादा घरी. बाय बाय बबन दादा, आताशी का आलात, गेलात, चाललात. Bye bye. चला, आज रात्री काय आपण लाईव्ह घेणार नाही, त्याच्यामुळे आता लाईव्ह घेतलेला आहे. रात्री घेतला तरी साडेनऊ वाजते लाईव्ह घ्यायला. चला, शशीवरचे कमेंट करा सगळेजण पटपट. बाय बाय जी, बाय बाय जी, बाय बाय. चला, कमेंट करा सीसी वरचे सगळेजण. हॅलो, हाय, हॅलो प्रशांत. मला वाटते तुम्हाला चेहरा दाखवायचा आहे, परंतु तुम्ही समाजाला गावातील लोकांमुळे चेहरा दाखवत नाही, बरोबर ना? हो ना, तसं समजा दादा, तसं काही समजा. काम आहे काय आज संध्याकाळी? हा हा, लाईव्ह घ्यायला होय. नाही नाही, तसं काय काम नाही. पण काय होतंय, अ लोक येत नाहीत लाईव्हला टायमिंगला, आणि परत उशीर झाला ना झोप लागती. त्याच्यामुळं घ्यायचं नाही, कामाचं नाही काय. तसं समजा प्रशांत दादा, तसं काही समजा. धनंजय हाय. हाय ना गुलाब. हाय धनंजय, हाय, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. लाईक डन करा सगळेजण, कमेंट करा पटपट पट. चार्जच नाही बघा आमचा फोन. मुलं किती आहेत तुम्हाला?
जास्त पर्सनल प्रश्न नाही हो दादा सांगत आहे मी. जास्त पर्सनल प्रश्नाची. अरे देवा तू. हाय भारत. आपल्या घरी जाऊन अपनी माँ से बात कर भाई. धनंजय हाय. चला सगळ्यांनी उत्कर्षा केलं लाईक बरं. ओके ओके मी पण लाईव्ह बंद करायला उत्कर्षा. बाय बाय सगळ्यांनी या.